अनेक वर्षापासून हॉटेल व्यवसायामध्ये धुमसत असलेल्या वादातून डोक्याला पिस्तूल लावून दारू पाजून व्हिडिओ काढल्याची घटना माले तालुका येथील बाबा नावाच्या हॉटेलमध्ये घडली मेनू कार्ड बघण्याच्या कारणावरून सदरची घटना घडली असून फिर्यादी अभिषेक छत्री भोपारी वय वर्ष चोवीस राहणार नेपाळ सध्या राहणार हेरले तालुका हातकंगले यास लाकडी काठीनं रॉडने पाठीवर व वर पायावर वर्मी घाव घालून वळ उठेपर्यंत मारहाण केले तसेच तुझ्या बायकोवर सगळ्यांना रेप करायला लावीन अशी धमकी दिलीच हातकंगले ठाण्यात फिर्यादी अभिषेक यांनी दिल्या याबाबत संशयित आरोपी टिपू सुलतान खतीब मोहम्मद कुरेशी प्रवीण नाथा पाटील मनोज संजय कांदे यांच्या विरुद्ध हातकिंगले पोलिस ठाण्यात गुन्हा नोंद झालाय हॉटेल मालक हे तिघे भाऊ असून हॉटेल बाहेर सत्ताधारी मंत्री खासदार आमदार यांच्यासह राजकीय नेत्यांचे फोटो लावून दहशत पसरवत असल्याचं नागरिकांच्या बोल बोललं जात आहे याबाबत हातकिंगले पोलिसातून मिळालेली माहिती अशी तारीख सतरा रोजी दुपारी तीन वाजता कोल्हापूर सांगली मार्गावरील मालेगावच्या दीत हॉटेल बाबा नावाचं बार्ब हॉटेल आहे हॉटेल नजिक असलेल्या पाणटप्रीमध्ये फिर्यादी अभिषेक छत्री भोगारी हा थांबला होता था। त्याला संशयित आरोपी मनोज कांदे यांनी हॉटेलमध्ये बोलावून घेतलं तो मेनू कार्ड बघत असताना संशयित आरोपी मोहम्मद कुरेशी प्रवीण पाटील व मनोज कांदे यांनी फिर्यादी अभिषेक यांच्या सोबत असलेल्या जितू कुमार यास हॉटेलचे मेनू कार्ड का बघितलं असं म्हणून काठीने व लोखंडी रॉडने पाठीवर व वा पायावर मारहाण करून जखमी केलं तसेच संशयित आरोपी टिपू सुलतान खलिपा यांनी अभिषेक यांच्या डोकीस मिलिटरी चॉकलेट रंगाची पिस्तूल लावून दारू पाजली व त्याचा व्हिडिओ काढला त्याच्यासोबत असलेल्या जितू कुमार याला तुम्हाला चा पाठवले असं म्हणत फिर्यादी अभिषेक याला जबरदस्ती करून तू आणि तुझी बायको उद्याच्या उद्या निघून जा नाहीतर तुझ्या बायकोवर बलात्कार करायला लावीन अशी धमकी दिल्याची तक्रार हातकलंगली पोलिसात दिली असून पुढील तपास हातकलंगली पोलीस करतात